हाय, तर आता 2:30-3 वाजत आले आणि आता करते मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर माझे डोळे थोडेसे रडलेले वाटत असतात, ॲक्च्युली रडले नाही मी, तर कांदा कट केला आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना छोले भटुऱ्याचा प्लॅन आहे आजचा. तर म्हटलं चला दुपारी थोडीशी ग्रेव्ही बनवून ठेवूया. दुपारी बनवायचं कारण पण असं ना, संध्याकाळी माझ्या मागे थोडीशी धावपळ असणार आहे आणि मेन म्हणजे भैयाला जायचं आहे घरी, तर तो घरी जाणार, त्यामुळे मग त्याला संध्याकाळचा डब्बा द्यायचा आहे मला. आणि तो आल्यानंतर अर्ध्या तासामध्ये काही ते छोले शिजणं होणार नाही. एक वेळेस छोले शिजायला होईल, पण मग ग्रेव्ही बनवणं हे सगळ्या गोष्टी नाही होणार. तर म्हटलं चला ग्रेव्ही आपली आत्ता बनवून ठेवूया आणि तो आल्यानंतर फक्त छोले शिजायला टाकून देऊयात. तर इथं मस्त ग्रेव्ही शिजवायचा चालू आहे. आणि तुम्हाला काही रेसिपी शेअर करत नाही मी, ऑलरेडी याच्या आधी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे मी छोले भटुरीची. ज्यांनी बघितली नाही ना त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की जाऊन चेकआउट करा. एकदम मस्त रेसिपी दिलेली आहे. तर ते चालू आहे.
त्यानंतर
आताच पार्लरमध्ये गेले होते, तिकडून आले. माझ्या सासूबाईंचा कॉल आला होता. कॉल आला त्या आवाजाने श्रव उठून बसली. मग ती काही झोपाना म्हणून म्हटलं चला नाही काही तर आपण पार्लरमध्ये तरी जाऊन येऊया. आणि उद्या आमच्या बाहेर जायचा प्लॅन आहे, तर बघूयात काय काय कसं कसं होतंय. आज आमच्या घरी पाहुणे पण येणार आहेत, माझी मम्मी पप्पा, माझी सासूबाई आणि नंदेची मुलगी, तर एवढे जण येणार आहे. म्हणून म्हटलं त्याच्यासाठी पण आपला स्वयंपाक वगैरे जरा लवकर झाला तर त्यांच्यासोबत निवांत गप्पा वगैरे मारता येतील आणि थोडंसं निवांत बसता येईल. नाही तर मग आपण किचनमध्ये आणि ते येऊन बसले ते पण बरोबर वाटत नाही. त्यात ते 2-3 दिवसासाठी येणार आहेत, तर त्यामुळंच जरा प्लॅनिंग चालू आहे की जरा पटपट आवरूया, जेणेकरून आपलं काम पण आवरलं जाईल. आणि एखादे पाहुणे येणार असले ना तेव्हाच आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये एवढी सगळी धूळ आहे, तर ती धूळ पण आवरायची आहे. म्हणजे जे नाही ते काम ना ते आपल्याला आत्ता दिसतं. समजा आता पाहुणे बघणार आहे, त्या फिल्टरवर थोडंफार असेल तर मग ते आपण पाहुण्यांच्या डोळ्यांनी जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला समजतं आपल्या घरात हे खराब झाले ते खराब झाले.
असं काहीतरी आहे.
हे फक्त आपल्याला पाहुणे आल्यावरच दिसतं किंवा पाहुणे येणार असले ना त्याच्या आधीच दिसतं. तर ती पण छोटी मोठी क्लिनिंग आहे ती करून घ्यायची मला. त्यानंतर स्वयंपाक करायचा आहे, श्रावला पण बघायचं आहे, तिला परत एकदा झोपी लावायचं आहे. तर बघूया आज दिवसभरात काय काय होत आहे. स्टे ट्यून.
नाही.
पण ते येण्याच्या आधी ना मला खूप सारी तयारी करायची आहे, तर आधी ती सगळी तयारी करून घेते, म्हणजे ते आल्यानंतर मला निवांत बसता येईल. इथं ग्रेव्ही बनवायचं काम चालू आहे. इकडं छोले सकाळीच भिजायला घालून ठेवले होते. त्यानंतर इथं थोडेसे खडे मसाले काढून ठेवले. इथं आपल्या हळद मीठ मिरची काढून ठेवली आहे आणि इकडं भटुऱ्याचं पीठ आपलं मळून ठेवलंय.
इथं
थोडासा साबुदाणा भिजायला घातलाय, उपवास पण आहे. तर एवढं भटुऱ्याचं पीठ आहे, मस्त असं फुलल ते, त्याला रुमालाने झाकून ठेवत असते, तर त्याला झाकून ठेवलंय. तर बघूयात आता काय काय होतंय, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते.
तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये पण म्हटलं होतं का माझी खूप घरी जाण्याची इच्छा आहे, पण काही पॉसिबल होत नाही आहे, यांना काही सुट्टी भेटत नाही. सो आता ह्या वेळेस का आमच्या घरचेच म्हटले की आम्ही येतोय तुम्हाला भेटायला, त्या गोष्टीचा एवढा आनंद झाला ना मला की बस. तसे तर माझे पप्पा येणार ह्या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे सासूबाई किंवा मम्मीपेक्षा, पण ठीक आहे तिघं पण येत आहे सोबत, तर कुठेतरी देवाला जायचा विचार आहे आमचा नवरात्रीमध्ये. आणि इथं जवळ सप्तशृंगी आहे, तर बघूयात उद्या जर प्लॅन झाला तर उद्या सकाळी सकाळी आम्ही पहाटे जाऊ. आज नवरात्रीचा कितवा 5वा दिवस आहे I think, आणि आजचा कलर आहे ग्रीन. ग्रीन मध्ये भरपूर साऱ्या साड्या होत्या माझ्याकडं, पण आता उशीर झालाय आणि आम्हाला बाहेर पण जायचंय, तर म्हटलं चला हिरव्या कलरचा मस्त जीन्स टॉप घालूया. तुली हा, तर जीन्स टॉप घालूया आणि पटकन बाहेर पण जायचंय, यासाठी स्वयंपाक आवरते. तर छोल्याची भाजी झाली भाजी, त्याच्यानंतर भटुऱ्याचं पीठ तर मळूनच ठेवलेलं आहे आणि खिचडीचा साबुदाणा पण भिजायला घातलेला आहे, तो गरम गरमच मी परतून देईल. त्यानंतर बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. आता त्याच्या ऑफिसमधून येतील तेव्हा आम्ही बाहेर जाऊयात, तोपर्यंत तुम्हाला छोल्याची भाजी कशी झाली आहे ती दाखवते आणि माझ्या शाहूचा लुक पण दाखवते. मस्त अशी छोल्याची भाजी तयार आहे, अजून थोडीशी उकळून द्यायची तिला, त्यानंतर खाण्यासाठी रेडी आहे. कोण आहे? काका,
काका, दादा, काकू,
दादा, काकू, मावशी, मावशी, काय?
मुजी,
शाहूकडं पण ग्रीन कलरचा घागरा आहे, पण तो काही मी तिला घातला नाही. तिच्याकडे शर्ट होता, म्हटलं चला तोच घालूया तिला. आणि एकदम गोड दिसते ती, नवीन नवीन वर्ड बोलायला लागली ना त्या गोष्टीचं मला खूप छान वाटतं तिच्या तोंडातून ऐकायला. म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करूया. तुझा ड्रेस बघू, ती पॅन्ट कशी झाली बाबा. तू काय घेतलंय? काय घेतलंय?
ब्लू,
रबर? कशाला ग,
ठीक
कशाला घेतले? दाखव. किती सारे रबर आणले ना.
है.
ओतून दिले, ओतून दिले का बरं? भैया आलाय घरी, तर त्याच्यासाठी गरमागरम भटुरे तळून घेते आणि त्याला जेवायला वाढून देते. त्याला पण जायला जरा उशीर होतोय आता.
साक्षी, साक्षी,
तिचा नवीन ड्रेस दाखवते ती.
तुझ्या का? अय्यो, शाहूला पण यायची, शाहूला यायची का?
हा हा, पप्पा पण आले.
पप्पा बी आले.
चल.
आवरले.
चला चला.
<laughs>
भाई लय उशीर झाला.
त्यांनी कसं जावं तो विचार चालू आहे.
चला
हा डबा घेऊन जाय रे तुझा.
गाडी घेऊन जाणार.
गाडी लावीन कुठं? घरी म्हणजे राहुरीला का गाडी घेऊन जाय असं? चला ना आपण जाऊन येऊ मग आहे ना.
ते मी काय म्हणतोय, तो डबा आहे का?
अक्का दीदी बा त्यांना आणायला जावं लागेल ना.
आका ती आका येऊ राहिली का? कोण कोण येऊ राहिलं?
अक्का, दीदी, मम्मी पप्पा.
पप्पा.
मम्मी पप्पा कोण येऊ राहिलं? मम्मी पप्पा. याला मोठी गाडी घेऊन जावं लागेल ना मॅम.
ही बॉटल मला भरली तू?
हा बरं, तू कसं जाणार आहे? आपल्याला कुठून जायचंय हो? याला इथपर्यंत नेता येईल का आपल्याला?
नाही नाही, चल, तुम्ही जा. अरे डबा आहे ना, मी कपडे चोर बनवून जातो
आपल्याला इथून जाम
आई हा डबा सांडणार नाही तो हा.
अरे मला नाही माहिती, डबेच पिशवी घेऊन जाय. थांब. तेव्हाच घाला.
हे काय करू राहिली?
काय?
या रबल आहे का पिल्लीचं?
हा
एखादं रबल दे ना.
रबर. श्रावचे पप्पा भैयाला बस स्टँडवरती सोडवायला गेले, तोपर्यंत आम्ही बाहेर बसलो होतो आणि एकदम मस्त वाटत होतं, निवांत असं वातावरण होतं आणि संध्याकाळची जवळजवळ 7 वाजले, खूप छान वाटतं बाहेर. आम्ही आलेलो होतो तपोवनमध्ये. धर दीदी लवकर.
लयच भारी पण टेक्निक आहे बरं का ही सायकल बनवण्याचं.
त्याला ना असं आहे, जर बसून बसली ना पुढं लोटायची गरज नाही त्याला, फक्त झिकझॅक फिरवलं का ऑटोमॅटिक पळती.
ती ना दीदीला येईल ती चालवता, हिला नाही येत अजून.
फक्त याला बसून
पाय वर ठेवायचे आणि हँडल फिरवायचे, ते आपोआप पळती.
ती तसं नाही करीत. काय फिरवी ती.
बरं ती लहान.
दीदीला खेळू दे बरं, पाहू दे बरं आम्हाला, दीदीला खेळू दे बरं दोन मिनिट.
दीदूला दे ना,
दे बरं आपल्या दीदीला.
तिथे पैसे बरं तू.
दीदूला दे ना.
चिऊ धरू हा बरं मी घेते माझ्या जवळ दे हा.
येऊ का?
ये द्या ना.
ये दे मग मला, ये दे. अरे आमच्या चिवला दे ना काहीतरी.
बुद्या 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 येतो, बु येतो, बु येतो.
आमच्या घरचे आले आणि त्यानंतर माझ्या मामाच्या मुलाला बोलवलं होतं की ये म्हटलं चल गप्पा मारायला, तर तो पण आला होता. तो पण जवळच राहतो इथं, तर त्याच्यासोबत गप्पा मारता मारता ना कधी 11चे 12 वाजले काही समजलं नाही. मस्त जेवण वगैरे झालं. त्यानंतर तो श्रावला चिडवत होता तिच्या खेळण्या घेऊन. घरून येताना ना यांनी एवढं सगळं सामान आणि खाऊ आणला होता का बस म्हटलं आता चला तो पण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. पण कसं असतं ना, घरचे माझ्या सासूबाई आणि मम्मी आल्या का ते एकतर सामान भरपूर घेऊन येत असत्या आणि दुसरी गोष्ट की काही मला काम करू देत नाही, मग प्रत्येक कामामध्ये मदत करतात. आता बराचसा स्वयंपाकामध्ये पण मला मदत केली त्यांनी. आणि त्यानंतर मम्मी म्हटली चला आता भाजीपाला पण मी तुझा भरून ठेवून देते. दूध पण आणलं होतं त्यांनी, ते आता उकळायला थोडासा कंटाळा आला होता. आता जवळजवळ 12 वाजले होते. म्हटलं चल ते उद्या सकाळीच उकळूया आपण, तोपर्यंत फ्रीजमध्येच राहू द्या. त्यामुळे त्या बॉटल काही सोडल्या नाही मी, त्या पण तशाच ठेवून दिल्या आणि जे काही बाकीचं सामान आहे ना ते पण ठेवून दिलं. हा
ए, नळाचं पाणी नाही का?
नाच का म्हणा धरा,
बरोबर नाही.
कधीतरी भरोसा ठेवा बायकोवर. का आता आय
ते टावेल गुतलाय त्यात, ते करून घे ना.
आय पडली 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 पडली. दीदीला आणलं म्हणून बरं झालंय का. चला आता हा धिंगाणा असाच चालणार आहे जोपर्यंत या दोघी झोपत नाही तोपर्यंत. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.